म्हणजे साहेबांचे सगळे प्रोग्राम रद्द करण्यात आले, त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे तुमचं काही बोलणं झालं किंवा
त्या संदर्भामध्ये ज्या दिवशी VSIचा कार्यक्रम होता त्याच वेळेस त्यांच्या छातीमध्ये कफ झालेला जाणवत होता, बोलताना पण तुम्ही पाहत होता.
VSIला
त्याही वेळेस आम्ही त्यांना, जयंत पाटील होते, मी होतो, बरेच जण होते आम्ही, आता सगळ्यांची नावं घेत बसत. तर आम्ही म्हणलं की साहेब विश्रांती घ्या. पण साहेब ते म्हणले मला कोल्हापूरला जायचं, माझा कोल्हापूरला कार्यक्रम आहे. आणि ते तिथले सगळे कार्यक्रम संपल्यानंतर कोल्हापूरला गेले, पण कोल्हापूरला तो त्रास वाढला. मग मात्र ते मुंबईला गेलेत आणि 4 दिवसाची विश्रांती डॉक्टर त्यांना घ्यायला सांगितलेली आहे आणि ते विश्रांती घेतात.
दादा, तुम्ही सांगितल्यानंतर साहेब ऐकत नाही, त्यानंतर त्रास वाढतो असं दिसतं.
नाही नाही, असं नाहीये. साहेब साहेब कशाला आणखी नाव आलं?
<laughs>